नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोहाळे येथे आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे स्टुडंट डे, म्हणजेच विद्यार्थी दिवस. या उपक्रमात भाग घेतलेल्या माझ्या बंधू भगिनीनो, तुम्ही या उपक्रमात माझी साथ दिली याच्याबद्दल तुमचे आभार मानते. आणि या उपक्रमात आम्ही असे नियोजन केलेले आहे की पहिली ते सहावीपर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना आमचे शिक्षक किंवा शिक्षिका शिकवणार आहेत एका दिवसासाठी. त्या उपक्रमात आम्ही पाऊल पडता स्वाक्षरी घेतलेली आहे, त्यांचे नाव, किती वाजता आले आणि त्यांची सही आणि ही सकाळची सही, असं नियोजन केलेलं आहे. Thank you.
तर हे आमच्या शाळेतील इयत्ता सातवीमध्ये शिकत असलेली विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि आज विद्यार्थी दिवस हा कार्यक्रम आम्ही आमच्या शाळेत घेतोय. यांनी पूर्ण तयारी केलेली आहे संपूर्ण. हे आज शिक्षक आणि शिक्षिका झाले आहेत आणि इयत्ता पहिली ते सहावीच्या वर्गामध्ये जाऊन हे त्या मुलांना शिकवणार आहेत. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Good morning, teacher. Good morning. Sit down. Thank you, teacher. मराठीचं पुस्तक काढा. आपण एक कविता घ्यायची. मराठीचं पुस्तक काढा. कवितेचं नाव आहे माय. ही कविता स. ग. पाचपोळ यांनी लिहिली. चला. हंबरून वासराले चाटते जवा गाय.
हंबरून वासराले चाटते जवा गाय.
तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय.
तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय.
फण काट्या येचायला माय जाये राणी.
फण काट्या येचायला माय जाये राणी.
पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी.
पायात नसे वाहन साधे हिंडे अनवाणी.
इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय.
इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय.
तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय.
तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय.
Morning, teacher.
Good morning, sit down.
Thank you, teacher.
मी आता तुम्हाला चार वाक्य सांगणार आहे, ते तुम्ही लिहून काढा. काढा वहीन पेन. समास सोडा. घ्या. प्राचीन भारतात साहित्य निर्मितीची अखंड परंपरा होती. Full stop. Sanskrit, अर्धमागधी, कॉमा द्या, पाली आणि तमिळ अशा भाषामधून ही साहित्य निर्मितीची झाली. दाखवा.
Good morning, teacher.
Good morning. Sit down.
Thank you, teacher.
इंग्रजीची वही काढा. तुम्हाला पाच शब्द सांगते, ते तुम्ही लिहून काढा. इंग्रजीची वही काढा. Mango.
Mango. वहीत नाही ना, वहीत लिहून दाखवायचं आहे.
Mango. Apple.
इंग्रजीत आहे.
Put.
थांबा, थांबा, थांबा. सावकाश. Mango, apple.
Cat. Cat.
तिसरा काय सांगितलं शब्द?
Put. My. बस. आणा दाखवा.
माझ्या पाठीमागे म्हणा. SUNDAY. MONDAY, Monday. TUESDAY, Tuesday. WEDNESDAY.
Good morning, student, sit down.
Thank you, sir.
इथे मी आता काही वर्ड्स लिहिले आहेत, ते तुम्ही वाचून दाखवते आहेत. हे पण काही.
Am, is, are, he, she, it, they, we, you, your, here.
Radhika.
टाळ्या वाजवा लावायचं.
There, was, were, will, shall, can, could, should, would, cannot, won't, may.
With, before, began, may, must, have, has, had, began, begin, up, down, over.
ससा, जानेवारी, जून, मांजर.
ससा, जानेवारी, जून, मांजर. ससा, जानेवारी, जून, मांजर. ससा, जानेवारी, जून, मांजर.
Good morning, sit down. मॅथमॅटिक्सच्या वह्या काढा. मी तुम्हाला दोन गणित देते, ते सोडवून दाखवा.
Good morning, sit down. Thank you, sir. मी काय तुम्हाला शब्द सांगणार आहे, तुम्ही लिहून घ्यायचे. लिहा. हत्ती, भारत, सोहाळे, गुलाब, जास्वंद. झाला?
सावकाश सांग, मोठ्याने सांग, सावकाश सांग, एक एक शब्द. हां, सुरुवातीपासून. हां.
सोहाळे, जास्वंद, भारत, कमळ, गुलाब. या तपासा.
बघा, उन्हाळ्याचे दिवस सध्या चालू आहेत, त्यामुळे सगळ्या स्टाफसाठी मस्तपैकी कोल्ड्रिंकची म्हणजे सरबतची व्यवस्था करण्यात आलेली आहे सगळ्या स्टाफसाठी. घ्या घ्या, सगळ्यांना कोण देणार आहे द्या.